मीठ अन्नाला चव देतं, तसंच मिठाला चौदावं रत्न देखील म्हटलं जातं. वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा मिठात चमत्कारिक शक्ती असते, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात समृद्धी येते. म्हणजे मीठ आपलं जेवण चविष्ट तर बनवतेच, पण जीवनसुद्धा चविष्ट बनवते असं म्हणायला हरकत नाही. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे वलय असते, ते वलय सकारात्मक असते तर असले तर कामाला गती येते आणि नकारात्मक असेल तर कामे खोळंबतात. घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला तर सतत वादविवाद, कलह होत राहतात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. शुभ सकाळ सर्वांना. लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा जो लावायचा असतो तो कसा लावायचा हे सर्व काही बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये एकही वास्तुदोष असल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. घर भाड्याचे असो वा स्वतःचे, वास्तुदोषामुळे कोणत्याही कामामध्ये सहजपणे अडथळे निर्माण होतात आणि यश प्राप्त होत नाही आणि आरोग्यसंबंधी समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. आपण लहान असताना थोडे डोके दुखत असेल किंवा बरं वाटत नसेल त्यावेळी आपली आई किंवा आजी पटकन जाऊन किचनमध्ये हातामध्ये मीठ घेऊन यायची, आपली नजर काढायची. चिमूटभर मीठ सात वेळा टाकल्या उतरल्यावर ते मीठ बाहेर फेकून द्यायची किंवा वाहत्या पाण्यामध्ये ते मीठ सोडायची, तर सर्व दृष्टी दोष दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच घरातील वास्तुदोषही बाहेर काढण्यासाठी मिठाचा उपाय केला जातो. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करू शकता. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला हा मिठाचा दिवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तुम्हाला लावायचा आहे. आता आपण हा मिठाचा दिवा लावण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मातीच्या पंत्या लागणार आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशी एखादी मोठी पंती लागणार आहे. तुम्ही अशी घेऊ शकता किंवा गोलमध्ये येते तशी जरी घेतला तरी चालेल. तसेच दोन मातीच्या पंत्यासुद्धा लागणार आहेत आणि पिवळ्या केलेल्या अक्षदा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ, मोठं मीठ आपल्याला लागणार आहे. तसेच हळद आपल्याला लागणार आहे. हळद आणि कुंकू, फुले, खाऊची पाने आणि हा दिवा तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा लावायचा असतो, तर ते तेलसुद्धा आपल्याला लागणार आहे आणि कापसाच्या वाती लागणार आहे. ताट मात्र आपण तांब्याचं किंवा पितळाचंच घ्यायचं, स्टीलचं जर्मनचं असले ताटं वापरायचे नाहीत, कारण पितळ आणि तांबा हा धातू यामध्ये वेगळी ऊर्जा असते. तसेच दोन लवंगा आणि दोन वेलची घ्यायचे आहेत आपल्याला. लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असली तरीसुद्धा चालते. खडे मीठ मात्र मैत्रिणींनो नवीनच आणायचं आहे, किचनमधील जुनं मीठ वापरायचे नाही. वास्तुशास्त्रामध्ये मिठामध्ये चमत्कारिक शक्ती असते. ही शक्ती केवळ घराला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकत नाही, तर घरात सुख समृद्धी वाढवून तुमचे दुर्भाग्यही दूर करते. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून आपण फरशी पुसून घ्यायची आहे. ही फरशी जर तुम्ही रोज पुसला तर बऱ्यापैकी घरात घरातील नकारात्मक शक्ती निघून जाण्यास मदत होते. दिवे मात्र आपण धुवून ठेवायचे आहेत आणि प्रत्येक शुक्रवारी हेच दिवे आपल्याला वापरायचे आहेत. शुक्रवारच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर हा दिवा लावायचा आहे. साडेचार ते साडेपाच किंवा साडेसहापर्यंत तुम्ही हा दिवा लावू शकता किंवा तुम्ही संध्याकाळीही हा दिवा लावू शकता. साडेपाच नंतर साडेसातपर्यंत लावू शकता. हा दिवा हा दिवा एक तास तरी चालू ठेवायचा आहे. आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा हे मीठ शोषून घेतं, तर हा दिवा आपल्याला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला लक्ष्मी मातेच्या पुढेच लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते, दीपक ज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा नित्यसेवेच्या पुस्तकातील तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र म्हटला तरी चालेल. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नवार्ण मंत्र म्हणला तरी पण चालेल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता किंवा श्रीसूक्त सुद्धा तुम्ही म्हणू शकता. लक्ष्मी मातेची कोणतीही सेवा किंवा कनकधारा स्तोत्र अशा प्रकारची स्तोत्र मंत्र तुम्ही हा दिवा लावताना म्हणू शकता. शुभं करोती या मंत्राचा साधा, सोपा आणि सरळ अर्थ आहे शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करून देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करत आहोत. यामुळे स्थायी स्वरूपात लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. तर शुक्रवारी सकाळी जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही हा दिवा लावला तर एक तासाच्या आत हा दिवा विझवायचा आहे. दिवा विझवण्यासाठी एखादं फूल घेऊन त्या फुलानेच तुम्हाला दिवा शांत करायचा आहे. तर दिव्यातील मीठ पाण्यात टाकून ते पाणी किचनच्या बेसिनमध्ये टाकायचे आहे. झाडांना ते पाणी घालायचे नाही, कुंड्यात वगैरे ते पाणी झाडांच्या घालायचं नाही, कारण त्या मिठाने आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेतलेली असते. त्यामुळे मिठाच्या पाण्यामुळे झाडे तर वाळतातच, किंवा एखाद्या रिकाम्या जागेत ते पाणी तुम्ही टाकून देऊ शकता. पुढील शुक्रवारी आपल्याला हेच दिवे वेलदोडे वापरायचे आहेत. जोपर्यंत साहित्य खराब होत नाही तोपर्यंत तेच साहित्य वापरायचं आहे. मीठ फक्त आपल्याला दर शुक्रवारी नवीनच घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही एक अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार, पाच शुक्रवार अशा पद्धतीने हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. जसजसा तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करत जाल तसतसं तुमच्या लक्षात येईल की आपल्या घरामधील निगेटिव्ह एनर्जी कमी होऊन पॉझिटिव्ह एनर्जी वाढत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.